देवपुरातील अनमोल नगरामध्ये रस्त्यानं पायी जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सोनपोत दुचाकीवरील भामट्यानं सायंकाळी ओरबडून नेली होती. याबाबत तक्रार दाखल होताच धुळे एलसीबीनं चेन स्नॅचरला अवघ्या काही तासामध्ये जेरबंद केलं. शिवाय त्याच्याकडनं सोनपोतही हस्तगत केली. अनमोल नगरातील रहिवासी पुष्पावती पंडित चौधरी या वृद्धा सायंकाळी सव्वा पाच वाजेच्या सुमारास अनमोल नगराकडनं नेताजी ग्राउंडकडे पायी जात होत्या. यावेळी दुचाकीवरनं एक इसम त्यांच्या दिशेनं आला आणि त्यांना गळ्यातील सुमारे दीड लाख रुपये किमतीची सोनपोत ओढली. दरम्यान त्यानं पुष्पावती चौधरी यांना जोरात धक्का दिल्यानं त्या खाली पडल्या. यात सदर इसमाचा मोबाईल देखील खाली पडला. या घटनेनंतर पुष्पावती चौधरी यांनी तातडीनं देवपूर पश्चिम पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली. शिवाय त्याचा पो-, मोबाईलही पोलिसांच्या स्वाधीन केला होता. त्यानुसार अज्ञात इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला. धुळे एलसीबीच्या पथकानं परिसरातील सीसीटीव्हीची मदत घेत अवघ्या काही तासातच चेन स्नॅचिंग करणाऱ्या भामट्याच्या मुसक्या आवळल्या. या भामट्याचं नाव हेमंत बालकिशन सोनी, राहणार महावीर सोसायटी, धुळे असं असून त्याच्याकडून तीन तोळे वजनाची सुमारे दीड लाख रुपये किमतीची सोनपोत आणि पंधरा हजार रुपये किमतीचा मोबाईल जप्त करण्यात आला असून एलसीबीच्या या कामगिरीचं पोलीस दलाकडनं कौतुक होत आहे.
चौधरी, मी अनमोलनगरमध्ये राहते. मी संध्याकाळी सव्वा पाच वाजता फिरायला जात असताना एक तिकडनं गाडीवरनं एक जण आला आणि माझी माळ तोडून जोरात झटका दिला. मी पण त्याला झटका दिला. तो खाली पडला, मी पण इकडे पडली. त्याचा मोबाईल खाली पडला. मी हे करून झटापटी करून त्याचा मोबाईल हिसकून पळायला लागले आणि माझा जीव वाचून मी एका बाईकडे जाऊन बसली.
नेताजी रोडच्या भागामध्ये एक चेन स्नॅचिंग झाली होती. त्याच्यामध्ये ज्या महिला होत्या त्या साधारणतः पासष्ट वर्षाच्या आहेत आणि त्यांनी अतिशय प्रसंगावधान दाखवून जेव्हा त्यांच्याकडून चेन हिसकावली गेली तर त्या झटापटीमध्ये त्यांनी आरोपीचा मोबाईल फोन काढून त्यांनी नेला. याचप्रमाणे तिथे जे एक बंगला होता त्या बंगल्यामध्ये देखील सी सी टी व्ही आपल्याला अतिशय चांगलं त्याचं क्लिपिंग मिळालं आणि या दोघांच्या आधारे आपण आरोपीला आज तात्काळ अटक केलेली आहे. या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही एक आवाहन करत आहोत की ज्या ज्या ठिकाणी आपलं घर आहे तर एक कॅमेरा स्वतःसाठी, एक कॅमेरा समाजासाठी असं म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही लावायचं एक मोहीम हाती घेतली आहे. त्याच्याने जास्तीत जास्त सी सी टी व्ही आपण आपल्या परिसरात लावावे असं पोलिसांकडनं आवाहन करण्यात येत आहे.
N T V news Marathi, Dhule.